ज्येष्ठ बहुजनवादी इतिहासकार, लेखक आणि वक्ते mamdeshmukh यांचं आज पहाटे Nagpur इथे निधन झालेलं आहे. ज्येष्ठ इतिहासकार mamdeshmukh यांचं आज पहाटे निधन झालं. Nagpur इथं mamdeshmukh यांचं एकोणनव्वदाव्या वर्षी वृद्धापकाळानं निधन झालं. आपल्या सडेतोड विचारांनी आणि अभ्यासपूर्ण संशोधनानं ते महाराष्ट्रभर अर्ध्या शतकापेक्षा जास्त काळ प्रबोधन करत होते. मराठा सेवा संघाच्या शिवराज्य पक्षाचे ते पहिले अध्यक्ष होते. मध्ययुगीन भारताचा इतिहास, रामदास आणि पेशवाई, दासीपुत्र पेशवे अशी त्यांची अनेक पुस्तकं गाजलेली आहेत.
एक महाराष्ट्राची मोठी हानी झाली. अशा परंपरेतले mamdeshmukh होते आणि महाराष्ट्राला श्रीमंत करण्याचं काम त्यांनी आपल्या विचारातनं, आपल्या संशोधनातनं केलं. अशा mamdeshmukh यांच्या जाण्याने महाराष्ट्राची मोठी हानी झाली आहे आणि खास करून इतिहास प्रेमींना हा मोठा धक्का आहे.
आपण पाहिलं तर Nagpurामध्ये अ, ज्येष्ठ इतिहासकार आहेत देशमुख यांचा हा mamdeshmukh यांचं निधन झालेलं आहे. अ, खूप मोठं नुकसान आहे ते महाराष्ट्राला झालेलं आहे, कारण यांच्या माध्यमातून अनेक इतिहास आहे तो आपल्याला अभ्यासाला मिळाला, त्याच्यामुळे पाहायला मिळाला.
प्राध्यापक mamdeshmukh सरांनी या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं प्रबोधन केलं. आधुनिक भारताचा इतिहास, आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास अशी त्यांची गाजलेली पुस्तकं आहेत. ती विद्यापीठांमध्ये, अनेक विद्यापीठांमध्ये अभ्यासाला आहेत. त्यांच्या जाण्याने चळवळीमध्ये एक मोठी पोकळी निर्माण झाली आणि एका प्रबोधन पर्वाचा अंत झाला. त्यामुळे प्राध्यापक mamdeshmukh सरांना आ, नक्कीच आठवताना आज आमच्या वेदना अ, गहिवरल्या आहेत. कारण जेमिनी कडू सर गेले त्यावेळेस चळवळीचं नुकसान झालं. अ, नरेंद्र दाभोळकर सर नाहीत, अनिशच्या अ, चळवळीचं नुकसान झालं. त्याचप्रमाणे आज mamdeshmukhांचं जाणं नक्कीच आमच्यासारख्या पुरोगामी चळवळीत काम करणाऱ्यांना ते पोरकं करून गेलेत आणि त्यामुळं त्यांच्या प्रती त्यांच्या कुटुंबावर जो आघात झाला आणि चळवळीवर जो आघात झाला त्याबद्दल आमच्या संवेदना ह्या कायम त्यांच्या चरणावर राहिलेल्या आहेत.
कुठेतरी तुम्ही मागणी करता का, कारण मृत्यू पश्चात तरी त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र भूषण असेल किंवा अशा प्रकारे सन्मानित करण्यात यावं, कारण अनेक चळवळीमध्ये त्यांचा मोलाचा सहभाग या ठिकाणी.
नाही, खूप खूप चांगला महत्त्वाचा मुद्दा मांडलाय की त्यांनी जो काही जे काही योगदान दिलं ते विसरून चालणार नाही. त्यामुळे प्राध्यापक mamdeshmukh यांची पाठ्यपुस्तकं अभ्यासाला यावी. त्यांना सरकारने त्यांचा मरणोपरांत का होऊ देत पण यथोचित सत्कार करावा. डॉक्टर आह साळुंके सर अजूनही हयात आहेत, त्यांना आत्ता त्यांचा सत्कार होणं, महाराष्ट्र भूषण सारखा पुरस्कार त्यांना सुद्धा मिळणं क्रमप्राप्त ठरतं. त्याकरता जो काही पाठपुरावा करता येईल तो पाठपुरावा एक चळवळीचा एक कार्यकर्ता म्हणून मी प्रामाणिकपणे करेल.
धन्यवाद. नक्की विविध भूमिकांवरती आणि वेगवेगळ्या प्रश्नांवरती अमोल मिटकरी यांनी आपली प्रतिक्रिया आहे ती व्यक्त केलेली आहे. व्हिडिओ सुरेश सावंत सह निखिल चव्हाण, pudhari news, Mumbai.